नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे एक राजकीय विषयावरची माझी वात्रटिका कविता. त्याला काही म्हणा, कविता म्हणा, वात्रटिका म्हणा, परंतु विषय हा राजकीय आहे. आणि हा राजकीय विषय म्हणजे आपण गेल्या दीड दोन वर्षापूर्वी गेल्या दीड वर्षापूर्वी आपण पाहिलं की दोन पक्ष फुटले, एक शिवसेना फुटली आणि दुसरी राष्ट्रवादी फुटली. या हाच विषय मी निवडलेला आहे की एक पहिला पक्ष फुटला त्यावेळेस जनतेला काही वाटलं नाही, एवढं आश्चर्य वाटलं नाही. ठीक आहे, त्यांनी त्या त्यांना न पटल्यामुळं, त्यांच्या हिंदुत्वामुळं, त्याच्यामुळं ते आले इकडं, हरकत नाही. परंतु दुसरा ज्यावेळेस फुटला त्यावेळेस मात्र सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि नवल वाटलं आणि विश्वास तर बसच ना गेला. परंतु अजूनही अनेकांचा विश्वास बसना आहे, अजूनही बसलेला नाही आहे की हे काय गौड बंगाल आहे हे कळायला मार्ग नाही. वरून तर सगळं अत्यंत कडवा कट्टर विरोध दिसतोय, परंतु आतून काहीतरी शिजतंय हे मात्र नक्की खरं. आणि यालाच हाच विषय घेऊन मी माझी आजची वात्रटिका लिहिलेली आहे, जी दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेली आहे आणि त्याला नाव दिलेलं आहे मी भाकीत. भाकीत भाकीतचा अर्थ सर्वांना माहीतच असे असावा कदाचित, नसेल माहीत तर मी सांगतो. भाकीत म्हणजे भविष्य, भाकीत म्हणजे भविष्य किंवा अंदाज, ज्याला आपण एक्झिट पोल म्हणतो. ते खरं व्हावंच असं नसतं, परंतु भविष्य पाहिल्या जातं. आणि एक म्हण आहे की भविष्य आणि साखर कधीच पाहू नये. भविष्य आणि साखर म्हणजे शुगर कधी तपासू नये, आणि तपासलं किंवा पाहिलं तर त्याच्यात काही ना काहीतरी दोष निघतो, अशी म्हण आहे. आणि म्हणूनच ही भाकीत नावाची वात्रटिका मी आज लिहिलेली आहे की पहिला ठीक था मगर दूसरी बात कुछ हजम नहीं हुई, कुछ तो भी है दाल में, कुछ तो भी काला है. आणि हे असं का वाटायलंय हे तुम्हाला सांगतो की पुढं चालून जर काही कल्ली भुलली तर नक्कीच पुन्हा घर वापसी व्हायला काहीच हरकत नाही. आणि जे वडील असोत, चुलते असोत की दैवत असोत, ते लेकराला माफ करीतच असतात, चूक पदरात घेतच असतात. आणि म्हणून सर्वसामान्य असा नियम असतो की एखादा व्यापारी, एखादा दुकानदार तर एका बाजारामध्ये आला आणि त्याला आपली जास्त विक्री व्हावी असं वाटलं तर तो एका दुकानाचे दोन दुकानं लावतो, पोरगा हाताखाली घेतो एक.
आणि एक पोरग पलीकडल्या कडीला बसतं आणि हे स्वतः अलीकडल्या कडीला बसतो आणि मग दोन्हीकून आलेलं गिऱ्हाईक ते थोपवल्या जातं आणि विक्री वाढवल्या जाते. अशी एक त्याचं टेक्निक असतं. आणि त्याचप्रमाणे हे माझं भाकीत आहे, मी आधीच सांगितलं की हे भाकीत आहे, तर असं होईल असं मला वाटतंय. आणि प्रश्नार्थ प्रश्नार्थक चिन्ह मी माझ्या भाकिताला दिलेले आहे. ऐकूया माझी ही आजची वात्रटिका, जिचं नाव आहे भाकीत. पहिली पक्षफुटी खरी होती पण दुसऱ्याचं खरं वाटत नाही. पहिली पक्षफुटी खरी होती पण दुसऱ्याचं खरं वाटत नाही आणि भरवसा ठेवण्या एवढं त्या त्यांचं लक्षण बरं वाटत नाही. भरवसा ठेवण्या एवढं त्यांचं लक्षण बरं वाटत नाही. वेगळे झाल्याचे दाखवण्यासाठी आपलं म्हणणं मांडत आहेत. वेगळं झाल्याचं दाखवण्यासाठी आपलं म्हणणं मांडत आहेत, पण लोकांना खरं वाटावं म्हणून खोटं खोटं भांडत आहेत. अंदर की बात त्यांनाच माहिती. ठरल्याप्रमाणे त्यांच्या पक्षाचे बेत कडीला गेले आहेत. बघा तुम्ही, ठरल्याप्रमाणे त्यांच्या पक्ष पक्षाचे बेत कडीला गेले आहेत आणि संख्याबळासाठी घरचेच दोन खासदार केले आहेत. पहिलं तर आठ आहेच आहे, हे दोन पुन्हा. ठरल्याप्रमाणे त्यांच्या पक्षाचे बेत कडीला गेले आहेत आणि संख्याबळासाठी घरचेच दोन खासदार केले आहेत. घरच्यासाठी घरच्या घरीच ठरवून दोघांनी आतलं गुपित साकारलं आहे. घरच्या घरीच ठरवून दोघांनी आतलं गुपित साकारलं आहे आणि एकच जागा येऊनही केंद्रात चक्क मंत्रीपद नाकारलं आहे. बरोबर आहे का नाही बघा. विनंती करून सुद्धा मंत्रीपद घेतलं नाही. घरच्या घरीच ठरवून दोघांनी आपलं गुपित साकारलं आहे आणि एकच जागा येऊनही केंद्रात चक्क मंत्रीपद नाकारलं आहे. गरज पडली तर आकार पाहून <clears throat> कधीही धोका देता यावा. गरज पडली तर आकार पाहून कधीही धोका देता देता यावा आणि वरून इशारा झाला की लगेच पाठिंबा काढून घेता यावा. याच्यासाठी ही सोय असावी. आता हे भाकीत आहे. आज खोटं वाटत असलं तरी हेच खरं भाकीत असेल. आज खोटं वाटत असलं तरी हेच खरं भाकीत असेल आणि पोस्टरवरचा भावी मुख्यमंत्री पुढे खुर्चीत बसलेला दिसेल. <coughs> आज खोटं वाटत असलं तरी हेच खरं भाकीत असेल आणि पोस्टरवरचा भावी मुख्यमंत्री पुढे खुर्चीत बसलेला दिसेल, पुढे खुर्चीत बसलेला दिसेल. धन्यवाद. माझं हे भाकीत जर खरं वाटत असेल, आवडलं असेल किंवा खोटंही असू द्या, परंतु जर आवडलं असेल, भावलं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.